धरा धर ना तू.
त्याला ह्या त्या त्या तू
तुझ्यावर हल्ला झाला तर किती माणसं होती, काय होतं त्यांच्या हातात?
ते चौघ जण होते, ते माझ्यावर काठ्या तलवारी घेऊन त्यांनी हाणलं मला.
हल्ला करण्याचं मेन कारण काय? का हल्ला केला तुझ्यावरती?
आम्ही त्यांना समजून सांगायला गेलो होतो का तुम्ही मुरुम नेऊ नका, आम्ही जे वावर करतो. त्याच्यामुळे त्यांनी डायरेक्ट आले, डायरेक्ट तलवारी काठ्या घेऊन डायरेक्ट आले, डायरेक्ट मला सुरुवात केली.
किती दिवसापासून तिथून मुरुम नेतात ते?
ते सर पंधरा महिन्यापासून मुरुम नेतात.
तुम्ही त्यांना विचारला का, तुम्ही रॉयल्टी भरली का, तुम्ही परमिशन काढला का, असं तुम्हाला की तुम्ही त्यांना काही विचारणा केली का?
त्यांना काही विचारणा नाही केली, ते डायरेक्ट चोरून चोरीचा मुरुम आहे.
हं. केव्हा केव्हा भरतात ते?
ते रात्री भरतात, दिवसा भरतात.
या संबंधित तुम्ही याच्या अगोदर कधी तक्रार वगैरे केली होती का?
तक्रार नाही केली याच्या अगोदर आम्ही. ते आम्हाला धमक्या टाकते ना.
कशी काय धमक्या टाकतात नेमकं तुम्हाला? धमक्या काय टाकतात ते?
धमकी टाकते आम्हाला ते का तुम्हाला तुम्ही जर आम्हाला तक्रार जर केली तुम्हाला इथं येऊन मारून टाकू म्हणे आम्ही.
अच्छा, जीव मारून टाकू म्हणतात का?
हा, जीवच मारून टाकेल तुम्ही या म्हणे फक्त आमचं गायरान तिथं. असा दिवस कपाशी आहे तिथं,
अच्छा, तुम्ही त्या वावरात कपाशी लावलेली का?
कपाशी लावली तिथं. ते कपाशी म्हणते गायरान सोडून म्हणे मुरुम विकू. हे आम्हाला नाही का म्हणलं मुरुम तुम तुमचं का? ते म्हणे तुमच्या बापाचं आहे का मुरुम हे जागा गायरान.
हम्म.
त्यांना मी म्हणलो तुमचं पहा. मग त्यांनी मारा सुरू केली.
तो तो जेव्हा शेतात गेलता सकाळी तिथं घटनास्थळी जेव्हा ते मुरम उत्खनन करत होते तर तुझं वाद कशावरून झालं, काय तुला बोलले ते नेमके?
ते मला विचारलं, ते म्हणे मुरुम द्यायचा म्हणे. मी म्हणलं आम्हाला मुरुम द्यायचा नाही, आम्ही शेती करतो, आम्ही शेतीच करणार तिथं.
हां, मग
मग ते म्हणे नाही नाही कस का देत नाही म्हणतो ते, तुम्ही मुरुम द्यायलाच पाहिजे म्हणे, तू जर आला ना म्हणे तुम्हाला हानमार करू म्हणे. मला त्या दिवशी त्याने हानमार केली संध्याकाळी.
मग तेच. हां,
पण नंतर तो म्हणे मी तलवार घेऊन येतो म्हणे, तू कस का थांबतोय तर जातो.
कोण होता ते म्हणणार?
तो शिवा जमादार
त्याच्या हातात तलवार होती का?
नाही तलवार आणायला गेलता तो, त्यांनी तेव्हा मला काठीनं आणलं.
आणि नंतर तलवार आल्यानंतर कोणाला मारला त्याने?
मग सकाळी आम्ही डबल केलं विचारलं त्याला का बरं तू आणलं.
हां हां
मग त्यांनी आम्हाला तलवारीन गिलवारीन ते घेऊन आलते, दांडेन बॅट ते घेऊन आलते, त्यांनी हानमार केली.
हां, काय नाव तुझं?
रवींद्र सुभाष चाबुक सर.
जमादार शिव शिवा जमादार त्याने आम्हाला हरमान केलेली आहे गायरानामध्ये. मुरुम चोरीला जात होता. आम्ही समजून सांगायला गेलो, तिने बापर शिवाय गाड्या दिले, त्याने आम्हाला तयार घेऊन मारायला सुरुवात केली.
बरं, ज्यावेळेस हे उत्खनन होत होतं तर किती गाड्या होत्या तिथं, किती माणसं होतं तुम्हाला मारहाण करताना?
त्यांचे चार माणसं होते.
बरं, का कशावरून वाद झाला तुमचा?
या वारून वाद झाला गायरनं.
अच्छा, अ,
चोरीचा मुरुम ते चालला होता, त्याला आम्ही समजून सांगायला गेलो, ते आमच्या दाब टाकला.
म्हणजे तुमच्या वावरातून त्यांनी मुरुम चोरीत होतं का तुम्हाला असं सांगायचं का?
हा, आमच्या वावरात मुरुम चोरीत होते.
नेमकं काय, कुठून चोरीत होते मुरुम? अच्छा,
कोण
ते आम्ही समजून सांगितलं, त्याने आम्हाला हे मारहाण केली.
किती लोकांनी मारहाण केली तुम तुम्हाला?
ते तीन माणसं, एक लेडीज.
कोणता काय गट नंबर तुमचा ते?
एकशे एकोणपन्नास. एकोणपन्नास, एकशे एकशे एकोणपन्नास रे, एकशे एकोणपन्नास.
बरं, कोणतं गाव?
रहटगाव.
की तुम्ही जे डोक्याला तुम्हाला किती मार लागला आणि काय हे झालेलं त्याच्यामध्ये?
भरपूर मारलेला आहे मारला.
बोला ते.
तर नेमकं तुमच्या सर सोबत काय घटना घडली तिथं तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये मुरुम त्याने विक्रीला द्यायला आहे मुरुम. आम्ही त्याला समजून सांगायला गेलो तर त्याने आम्हाला हारमाण केली.
कोणी हाणमार केली तुम्हाला?
अं, पांडुरंग पांडुरंग पुंजाराम जमादार आणि शिवाजी पांडुरंग जमादार.
कशामुळे मारहाण झाली तुम्हाला?
वा शेतामुळं, गायरानामुळं.
मारहाण कशामुळे झाली तुम्हाला? मारहाणीचं कारण काय?
मुरुम होता,
म्हणजे मुरुम काय?
त्यांना मुरुम चोरून न्यायचा होता.
द्यायचा त्यांना.
एक एक.